आई, तू कांद्याच्या पातीची भजी केलेस?
हो.
हे कशी केलेस पण रेसिपी सांग बरं आम्हाला पण.
चल तुला सांगते मी कशी बनवायची कांद्याच्या पातीची भजी ती.
चला.
चला तर मग. ही आपली पात आता नीट करून झाली, आता हिला कापून घेऊयात आपण असं.
अच्छा, स शेंडे सर्व कापते का इथे?
हा, ह्याचे शेंडे कापून घेते हे सगळे केसर आणि मग पात कापून घ्यायची. मग काय असं कापून घ्यायचं. मोठं मोठं कांदे आहेत ना जरा, ती बाजूला काढूयात आपण. आपल्याला कांदे नाही घ्यायचे, नुसती पात घ्यायची आपल्याला. आणि छोटे असेल तर ते घेऊ शकतो आपण हे असे नाही का, छोटे छोटे असेल तर. हे जरा मीडियम आहे ना तर ते नको घ्यायला, हे असे छोटे घेऊ. हे ना असे जसे आपण कांद्याची पात भाजीला बनवतो ना त्याच टाईपचे कापून घ्यायचे कांद्याची पात आपण. मग अशी घ्यायची बारीक मीडियम कापून, बारीक पण आहे आणि मोठी पण नाही. जी मीडियम कापून मस्त धुवून घेऊयात आता हिला आपण.
धर मुबडे.
माझे चाळण कुठं आहे का? हो करतो. हे आहे ना दोन तीन पाण्याने धुवून घेऊयात मस्त आपण.
किती?
कांद्याच्या पातीच्या भजीसाठी आहे ना एक वाटी बेसन घेतलंय आपण आणि छोटी वाटी रवा घेतलाय, कुरकुरीत होण्यासाठी रवा टाकूयात आपण त्याच्यात. आणि दोन बटाटी, दोन हिरव्या मिरच्या, थोडंसं अद्रक आणि लसूण. हे ना हे सगळं आता हे बटाट्याचे आहे ना आपण हे करून घेऊयात, खिसून घेऊयात हे बटाटे आपण. हे आहे ना दोन बटाटे खिसून घेऊयात आपण. हे खिसलेला बटाटा आहे ना हे असं धुवून पिळून घ्यायचं, एक दोन पाण्याने धुवून घ्यायचं, म्हणजे हे असं पांढरं शुभ्र होते, काळा पडत नाही. मग एक दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचं हे. थोडंसं लसूण आणि हे दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या, ही बारीक करून घेऊयात ह्याच्यात.
हे ना थोडंसं जिरं पण टाकून घेऊयात ह्याच्यात असं. आणि ह्याचं थोडंसं असे बारीक आबडधोबड कुटून घेऊयात आपण. लय मोठं बारीक नाही पेस्ट करायची ह्याची. हे ना हे असं अर्ध काचं बारीक करून घ्यायचं, एकदम पूर्ण पण नाही बारीक करायचं. हे दोन बटाटे खिसून घेतलेली, त्याच्यातच ही कांद्याची पात टाकून घेऊयात आपण. अशी कांद्याची पात टाकून घेऊयात, कारण जास्त होईल नाही का. आणि हे कुटलेलं ह्याच्यात टाकून घेऊया अद्रक लसूणची पेस्ट नाही का, अद्रक. आणि आहे ना ह्याच्यात एक चमचा ना धना पावडर घेतलेले आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे, एक चमचा मीठ घेतलेलं आहे आणि छोटा एक चमचा ओवा घेतलेला आहे आणि एक छोटा एक चमचा हळद पावडर घेतलेली आहे. हे सगळे आहे ना ह्याच्यात टाकून देऊयात आपण. बेसन पीठ घेतलेलं आहे आपण एक वाटी. एक वाटी म्हणजे मापून नाही घ्यायचं बेसन आपण ह्याच्यात, ह्याच्यात एवढं बसन ना एवढं घ्यायचं बेसन. म्हणजे आपण ह्याच्यात गरा पण टाकणार आहेत, नुसतं बेसन पण नाही टाकणार आहे. गरा आणि बेसन मिळून टाकणार आहे ह्याच्यात, कारण गरा जर टाकला ना तसं मस्त कुरकुरीत होतील भजी नाही का. घेतलेलं आहे ना आपण ते पण ह्याच्यात चाळून घेऊयात. बघूयात काय तर नाही ह्याच्यात, पण आपलं एकदा चाळून घेऊयात, एक जीव करून घेऊयात आपण असं. तर मळून घेऊयात असं एक जीव करून घेऊयात ह्याचा. थोडं आहे ना एक दहा पाच मिनटे एक ह्याला आहे ना थोडं भिजू देऊयात आपण. तेल गरम झाले का बघूयात आपण. गरम झाले तर आपण आहे ना आता टाकून घेऊयात भजी. आता ह्याच्यात आहे ना तुम्हाला वाटलं तर तुम्ही बेसन अजून मिक्स करू शकता. मी काय जास्त बेसन नाही घेतलेलं आहे.
ह्याच्यात आहे ना मी सोडा नाही टाकलेला, म्हणजे कारण की ही पात जरा अशी भुरभुरीत आहे ना, सोड्यामुळे भजी सुटतील, त्याच्यामुळे मी ह्याच्यात सोडा नाही खायचा टाकून टाकला नाही, बिगर सोड्याचंच करते. आणि आपण काढून घेऊयात आपण. पातीमुळे आहे ना सुटते, तर ह्याच्यात बेसन जास्त टाकलं तरी तुम्ही चालेल. टाकायचं असं. ह्याच्यातच आहे ना आपण हे मिरच्या तळून घेऊयात.
थांबा, मिर मीठ टाकून घेऊया थोडंसं. मिरची तिखट आहे जास्त म्हणून मी जास्त मिरच्या नाही घेतलेल्या आहे, मी नुसतं दोन तीन मिरच्या घेतलेल्या आहेत. हे ना सॉस घेतला आहे आपण थोडासा आणि ही हिरवी मिरची तळलेली आणि हे भजी तयार आहेत. कशी वाटली ते कमेंट करून सांगा. करून खाऊन बघा आणि सांगा की नाही का कशी होतात कांद्याच्या पातीची भजी ती.